म्हणजे 4चं माझं आम्ही 4 वाजता इथून निघणार आहोत आणि 5-5:30ला तिकडे जालन्याला पोहोचू. कारण तिथे जी घटना झाली त्या घटनेच्या नक्कीच सगळी माहिती मला घ्यायची आहे. विशेष करून हा लाठीमार, लाठीचार्ज हा सरकार पुरस्कृत आहे, गृहविभाग पुरस्कृत आहे, हे आता आमचा ठाम मत झालेलं आहे. त्याशिवाय शांततेने बसलेल्या लोकांवर ही लाठीमार करण्याची गरज का बसली याचं उत्तर नक्कीच आम्हाला सरकारला द्यावं लागेल आणि आम्हालाही शोधावं लागेल. म्हणूनच आम्ही आज जालना इथे जाणार आहोत. तिथे गेल्यानंतर सगळी परिस्थिती लक्षात आल्यानंतर पुन्हा आम्ही संवाद साधू.
भाऊ, जालन्यातील घटनेनंतर मराठवाड्यामधली ही जी यात्रा आहे ती पुढे ढकलली आहे का, अशी माहिती पुढे येत आहे.
नाही, नक्की जागोजागी मराठा समाजाचा उद्रेक आता सगळ्याला पाहायला मिळतोय. या सरकारने केलेली ही जी चूक आहे आरक्षणाच्या नावानं, ज्यांची देण्याची मी कालही म्हणालो, ज्यांची देण्याची मानसिकता नव्हती, केवळ मतासाठी त्यांच्याशी बनवाबनवी जी केली ती चूक आता फार महागात सत्ताधाऱ्यांना पडेल असं एकूण चित्र महाराष्ट्रात आता निर्माण झालेलं आहे. मराठा समाजांना शांततेच्या मार्गाने मोर्चा काढणारा समाज, कुठलीही आतापर्यंत एक बसवर दगडफेक झाली नव्हती, पण अशा परिस्थितीमध्ये त्यांना लाठीचार्ज करून अनेकांना जखमी केलंय. आणि गृहविभाग खोटं बोलतंय की पोलिसांवर पहिल्यांदा दगडफेक झाली, पोलिसांवर पहिल्यांदा दगडफेक झाली नाहीच, हा कुठल्याही चौकशीमध्ये सिद्ध होईल. आणि आकडा वाढवून सांगतायत पोलीस इतके पोलीस जखमी झालेत, तितके पोलीस जखमी झालेत. ज्यावेळेस भिडे मास्तरांचा प्रश्न होता त्यावेळेस लाठीचार्ज झाला तर त्याचं भिडे मास्तरांचं समर्थन केलं आपण, पोलिसांच्यावर कारवाई करायचा आदेश केला गृह विभागाने, आणि आता मात्र उलटा आदेश करताय की आम्ही आता आम्हाला मराठा समाजाला दोषी ठरवत आहे. हे चूक आहे, असं कधी करू नये आणि निपक्ष याची चौकशी व्हावी अशी भूमिका गृह विभागाची असायला पाहिजे.
आज हिंदी में जानना चाहेंगे, आज समाज।
भाऊ, मराठवाड्यातली यात्रा पुढे ढकलली आहे का या सगळ्या घटनेनंतर?
ना, यात्रा पुढे ढकलली आहे का एक आठवडाभर पुढे
पार्श्वभूमीवर जनसंपर्कासाठी मोठी यात्रा काँग्रेसची.
राहुल गांधींनी जवळपास 4000 किलोमीटरचा प्रवास करून या देशातील सर्व माणसांना जोडण्याचं काम केलं, जात पात धर्मपंथाच्या दरी मिटवण्याचं काम केलं. एवढा लांबचा प्रवास करत असताना ऊन पाणी कशाचीही पर्वा राहुल गांधींनी केली नाही. कलुषित झालेली मनं जोडण्याचं काम राहुलजींनी केलं. आणि आजही आपण पाहिलं की मागच्या 6 महिन्यामध्ये राज्यात 7 दंगली झाल्या. जातीय दंगलीला जबाबदार कोण याचं उत्तर येणाऱ्या काळात कळेल, परंतु जातीय विष जे पेरलं जात आहे, धर्मांधता पसरवली जाते, आणि यातून माणसाला जोडण्याचं काम या यात्रेच्या निमित्तानं होणार आहे. संवादातून माणसाच्या मनातील भावना कळणार आहेत, त्यांच्या वेदना कळणार आहेत आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून त्यांचे दुःख जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न या यात्रेचा असणार आहे. मुळात गेली 1.5 वर्ष झाले या राज्यामध्ये पुन्हा सरकार नव्यानं आली. मागचे 5 वर्ष आपण सगळ्यांनी पाहिलं. देशातले 9 वर्ष सरकार आपण देशाची 9 वर्षापासून 9.5 वर्षापासूनची सरकार आपण बघत आहोत. हा कोणता घटक सुखी आहे, आनंदी आहे, काय मिळालं, या सगळ्याचं उत्तर या यात्रेच्या माध्यमातून आम्ही देऊ. आणि निश्चितपणे ही यात्रा या काँग्रेसला बळकटी तर देणारी ठरेलच, पण त्यापेक्षाही ही यात्रा माणसाला माणसाशी जोडणारी ठरेल हा विश्वास आहे.
वडेट्टीवार साहेब, आज जालन्याला सुद्धा जाणार आहेत आपण इथून, कारण की जशा वेदना.
आपने कल भी मैंने स्पष्ट रूप से कहा था, आज भी कह रहा हूं, उसका आधा मत बताओ. कल भी यही कहा था कि मराठा समाज को ओबीसी से आरक्षण देने के लिए ओबीसी का जो आरक्षण 27% है उसको पहले बढ़ाओ, उसको बढ़ाकर, क्योंकि अगर 26% मराठा समाज आ जाता है तो ये संख्या 75 प्लस हो जाती है और आरक्षण अगर 27 ही रहेगा तो क्या फायदा होगा. इसलिए आरक्षण की मर्यादा तुरंत बढ़ाना चाहिए. ईडब्ल्यूएस की मर्यादा बढ़ाई तो वैसा इसकी भी मर्यादा बढ़ाना चाहिए, क्योंकि 50% सीलिंग जो था वो अभी रहा नहीं, ना संविधान में वैसी कोई प्रोविजन है. तो इंदिरा साहनी के रिजल्ट के बाद में ये लागू किया गया. तो ये भूमिका मेरी स्पष्ट है कि मराठा समाज को अगर ओबीसी से आरक्षण चाहिए तो आरक्षण ओबीसी का बढ़ाना चाहिए, फिर उनको आरक्षण देना चाहिए. ये आज भी मैं ठाम हूं
हो, एकनाथ खडसे म्हणले की शरद पवारांनी.
कि राहुल जी ने 4000 किलोमीटर का प्रवास किया, उसने कुछ ये धूप नहीं देखा, छाव नहीं देखा, बारिश नहीं देखी, ये इसमें चलते रहे अविरत. क्यों चलते रहे? क्या जरूरत थी 4000 किलोमीटर चलने का? जो आज इन्होंने जो जहर घोला है समाज में, वो जहर निकालने का काम राहुल जी ने किया है. आज जो इंसान इंसान से लड़ने के लिए खड़ा हो गया था, धर्म के खिलाफ धर्म खड़ा हो गया था, उसको जोड़ने का काम राहुल जी ने किया है. उसी को लेकर हम लोग इस यात्रा के माध्यम से लोगों तक पहुंचकर जो ये सरकार ने जो विष घोला है उसको निकालने का काम करेंगे. इंसान को इंसान के साथ जोड़ने का काम ये यात्रा करेगी, मुझे पूरा विश्वास है. और ये यात्रा के माध्यम से हम लोग निश्चित रूप से ये सरकार की जो कमियां है, सरकार ने जो गलत काम किया है, उसको भी उजागर करने का काम ये यात्रा करेगी.
जालना में.
मनात ठिकठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे, रास्ता रोको सुरू केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक कार्यकर्ते काँग्रेसचे पण त्या ठिकाणी त्यांना वाटलं की आपण ही यात्रा काढली तर पुन्हा त्यामध्ये त्या उद्रेकाला पुन्हा काय भाऊ बडकडी दिल्यासारखं होईल. तर यामध्ये कुठेही अडथळे येऊ नयेत आणि आम्ही आवाहन केलेलं आहे मराठा समाजांना की शांततेच्या मार्गाने आता हे तुमचं आंदोलन आहे, पुढे कुठल्याही याला हिंसक वळण येणार नाही किंवा कुठलाही चूक होणार नाही याची दक्षता घेऊन आपण सर्व आंदोलन पुढे न्यावं असं आवाहन सुद्धा आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून ही यात्रा काही काळासाठी आता आपण पुढे ढकलली आहे.
हिंदी में जानना चाहेंगे.
को आगे इसीलिए ढकला गया है कि अभी मराठा समाज में बहुत बड़ा असंतोष है, जगह जगह पर रास्ता रोको आंदोलन चल रहा है, उनका कुछ बंद का भी आह्वान उन्होंने कई डिस्ट्रिक्ट में किया है. इसको नज़र में रखते हुए ये यात्रा को आगे ढकेला है.
हो, एकनाथ खडसे म्हणले.
आपने मराठा समाज के लिए.
या राज्यामध्ये नाव ओबीसीचं सांगून ओबीसी नेतृत्व जो आहे तो संपवण्याचंच काम झालं आहे. आता एक वाचले आहेत कामठीवाले, आता किती दिवस ते त्यांचा दिवा उजळत राहतो किंवा मेणबत्ती जळत राहते ते आता आम्ही पाहणार आहोत.